New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यकर्ते अभिषेक पाटील यांच्यावर विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अपर पोलीस अधीक्षक यांच्याकडून करण्यात आलेली प्रतिबंधात्मक कारवाई इचलकरंजी जिल्हा सत्र न्यायालयाने रद्द केली आहे. अभिषेक पाटील यांच्यावर गावभाग व शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकूण 7 गुन्हे दाखल असून BNSS 129E ग अंतर्गत सराई सवयीचा गुन्हेगार या कलम अंतर्गत गावभाग इचलकरंजी पोलीस ठाण्याकडून विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी येथील निकेश खाटमोडे पाटील यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्या प्रस्तावाला मान्यता देत विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर पोलीस अधीक्षक यांनी अभिषेक पाटील याच्यावर 3 वर्षाची प्रतिबंधात्मक कारवाई करत चांगल्या वर्तणुकीचा 3 वर्षे मुदतीचा व 1 लाख रुपये इतक्या रकमेचा लायक जामीनदार सह बंधपत्र देण्याचे आदेश देण्यात आले होते. सदर आदेश विरोधात आवाहन देत अभिषेक पाटील यांनी इचलकरंजी जिल्हा सत्र न्यायालयात दाद मागितली असता इचलकरंजी जिल्हा सत्र न्यायालयाने अभिषेक पाटील यांचा अर्ज मंजूर करून सदर विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांच्या प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश रद्द केले. अभिषेक पाटील यांचे कार्य हे सामाजिक क्षेत्रातील असून ते शेतकरी व सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी व भ्रष्टाचार विरोधात लढत असताना त्यांच्यावर आंदोलनातील गुन्हे दाखल झाले असून सदर आंदोलनातील गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर अभिषेक पाटील यांना सराई सवयीचा गुन्हेगार व समाजासाठी धोकादायक म्हणता येणार नसून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई अंतर्गत चांगल्या वर्तणुकीचे बंधपत्र घेणे चुकीचे व बेकायदेशीर असून सत्र न्यायालयाला सदर प्रकरणात हस्तक्षेप करणे गरजेचे असून अभिषेक पाटील यांचे क्रिमिनल रिव्हिजन अर्ज मंजूर करत विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांचे प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश रद्द केल्याचे आदेश इचलकरंजी जिल्हा सत्र न्यायाधीश MR Nerlekar यांनी आदेश दिले. त्यामुळे सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे सामाजिक कार्यकर्ते अभिषेक पाटील यांना दिलासा मिळाला आहे. अभिषेक पाटील यांच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी युक्तिवाद केला.